नमस्कार, amazing for everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत तिखट पुऱ्या. तर तिखट पुऱ्या ह्या आषाढ महिन्यात केल्या जातात. आता आषाढ सुरू होतंय, तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलंय आणि अर्धी वाटी डाळीचं पीठ घेतलंय. एकाच वाटीने आपण सर्व पीठं मोजून घेतलेली आहेत. तर हे बिना भाजणीच्याही मस्त तिखट पुऱ्या तयार होतात. तर इथे आपण 1 चमचा हळद घातली आणि 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे. आपल्या आवडीनुसार घालायचं आहे तिखट कमी जास्त. इथे आपण हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर, जिरं असं वाटून घेतलेलं आहे. हे सर्व आता आपण या पिठामध्ये घातले. चवीपुरतं मीठ घातले. 1 चमचा एवढा ओवा घेतला आणि ओवा हातावरच चोळून घालायचा आहे. ओवा चोळून घातल्यामुळे छान स्वाद येतो. तर आता आपण याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतोय आणि हे सर्व आता मिक्स करून आपल्याला पीठ घट्टसर असं मळून घ्यायचंय. याच्यामध्ये आता आपल्याला 1 चमचाभर पांढरे तीळ घालून घ्यायचेत आणि तीळ घातल्यानंतर चांगलं घट्टसर असं पीठ मळून घ्यायचंय. तर इथे आपण साधंच पाणी घेतलेलं आहे. साध्याच पाण्याने हे पीठ चांगलं घट्टसर असं मळून घ्यायचंय. पीठ चांगलं घट्टसर मळून घ्यायचं म्हणजे छान पुऱ्या खुसखुशीत अशा तयार होतात आणि पुऱ्याही चांगल्या टम्म फुगतात. तर हे बघा, पीठ मळून झालेलं आहे. आता आपण याच्या लगेच पुऱ्या लाटून घेऊया. 4 ते 5 दिवस चांगल्या पुऱ्या राहतात. चांगल्या तळून घ्यायच्या म्हणजे छान टिकतात सुद्धा. आता इथे आपण एक मोठी चपातीचा उंडा घेतलेला आहे. मोठी चपाती लाटून घ्यायची आणि त्याच्या वाटीने पुऱ्या करून आपण तळून घेणार आहोत. हे बघा, जास्त पातळही नाही ठेवायची आणि जास्त जाडसरही नाही. अशी चपाती एक मोठी लाटून घेतली आणि यांनी पुऱ्या वाटीने आता मी पुऱ्या पाडून घेते. आता तेलही चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. लगेच ह्या पुऱ्या आपण तळून घेणार आहोत. तर अशाच पुऱ्या करून घेतल्या की एका वेळेस भरपूर अशा पुऱ्याही होतात आणि पटापट होतात सुद्धा. तर हे बघा, तेलही छान गरम झालेलं आहे आणि एका वेळेस 4 ते 5 एवढ्या पुऱ्या मी घालून घेतल्यात. हे बघा, एका साईडनी छान पुरी तळलेली आहे, दुसऱ्या साईडने आपण पलटून घेतोय. तर मस्त पुऱ्या तळलेल्या आहेत. आता हे पलटूनही घेतलेल्या आहेत. आता ह्या पुऱ्या आपण काढून घेतोय. दुसऱ्याही पुऱ्या आपल्या लाटून तयार झालेल्या आहेत. याच प्रकारे सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या. हे बघा, मस्त पुऱ्या तळलेल्या आहेत, कलरही मस्त आलाय. आता ह्या पुऱ्या आपण सगळ्या काढून घेऊया. तर याच प्रकारे सर्व पुऱ्या आपण तळून घेणार आहोत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. amazing for everything या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.